मीन राशीचा शेवट सामान्य नाही. मीन राशीचं आयुष्य कधीही सरळ रेषेत चाललेलं नाही. जिथे इतर लोक थांबतात तिथे मीन राशी अजूनही लढत असते. भावना दडवून ठेवत, वेदना गिळत आणि सगळं ठीक होईल या आशेवर पुढे चालत राहणं हेच मीन राशीचं कर्म बनलेलं असतं. पण प्रत्येक आत्म्याचा एक ठराविक प्रवास असतो आणि त्या प्रवासात काही अध्याय असे असतात जे संपल्याशिवाय पुढचा अध्याय सुरूच होत नाही. आज आपण ज्या टप्प्यावर उभे आहोत तो कर्माचा तिसरा अध्याय संपण्याचा क्षण आहे. हा अध्याय वेदनांनी भरलेला होता. नात्यांमधील भ्रम, स्वतःवरचा राग, अपयशाची भावना आणि मनात दडलेली शांत वेदना. हा शेवट अचानक घडत नाही, तो हळूहळू आतून शांतपणे घडतो. आणि म्हणूनच अनेक मीन राशीला अजूनही जाणवत नाही की ते बदलाच्या उंबरठ्यावर उभे आहेत. हा लेख म्हणजे भविष्यवाणी नाही, हा आरसा आहे ज्यात तुम्हाला तुमचंच आयुष्य दिसेल. आणि जर तुम्हाला हे शब्द ओळखीचे वाटत असतील तर समजून घ्या, तुमचा जुना अध्याय संपत आलाय. नंबर 1 आहे भ्रमाचा अंत आणि सत्याचा स्वीकार. डोळे उघडणारा काळ. मीन राशीचं मन खूप विश्वासू असतं. एकदा एखाद्यावर विश्वास बसला की तो शेवटपर्यंत निभावण्याचा प्रयत्न करतो. पण कर्माच्या तिसऱ्या अध्यायात तुम्ही अनेक गोष्टी डोळे झाकून स्वीकारल्या. तुम्हाला आतून माहिती होतं की काहीतरी चूक आहे, पण मन म्हणायचं नको, सगळं ठीक होईल. आता हा काळ संपतो आहे. सत्य इतकं स्पष्टपणे समोर येईल की त्याकडे दुर्लक्ष करणं अशक्य होईल. काही शब्द, काही घटना किंवा एखादा अचानक उघड झालेला गुपित हे सगळं भ्रम फोडण्यासाठीच घडेल. हे सत्य सुरुवातीला दुखावेल, पण लक्षात ठेवा, सत्य वेदना देतं, पण भ्रम आयुष्य उद्ध्वस्त करतो. हा टप्पा म्हणजे मीन राशीच्या आत्म्याला मुक्त करणारा पहिला दरवाजा आहे. नंबर 2 आहे वेदनादायक नात्यांचा कायमचा शेवट. जे धरून ठेवलं होतं ते सुटणार. मीन राशीचं सगळ्यात मोठं कर्म म्हणजे नाती. जिथे इतर लोक कधीच थांबत नाहीत तिथे मीन राशी शेवटपर्यंत थांबते. अपमान सहन केला, दुर्लक्ष सहन केलं, प्रेम न मिळताही प्रेम दिलं. कर्माचा तिसरा अध्याय संपताना ब्रह्मदेव एक गोष्ट स्पष्ट करणार आहेत. जे नातं तुमचं अस्तित्वच कमी करतं ते तुमच्या आयुष्यात राहू शकत नाही. हा शेवट कधी वादातून होईल, कधी अचानक दुरावा येईल, तर कधी समोरचा व्यक्ती स्वतः दूर जाईल. तुम्हाला वाटेल हे नातं वाचवायला हवं होतं, पण काही नाती वाचवण्यासाठी नसतात, तर ती सोडण्यासाठीच आयुष्यात येतात. नंबर 3 आहे आत्मदोषारोपाचा अध्याय बंद होणार. स्वतःला दोष देणे थांबेल. मीन राशीने मनातल्या मनात स्वतःला किती वेळा दोष दिला असेल याची गणतीही नाही. मी जास्त अपेक्षा केल्या, मीच जास्त समजून घेतलं आणि मीच चुकीचा आहे, हा सगळा मानसिक त्रास कर्माच्या तिसऱ्या अध्यायाचा सगळ्यात कठीण भाग होता. आता एक वेगळं भान येईल. तुम्हाला जाणवेल की काही लोकांनी तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला आणि ते तुमचं अपयश नव्हतं, तर ती त्यांची मर्यादा होती. हा क्षण खूप शांत असतो, पण आतून फार शक्तिशाली असतो. इथूनच मीन राशी स्वतःला माफ करायला शिकते आणि स्वतःला माफ करणं म्हणजेच खऱ्या अर्थाने पुढे जाणं. नंबर 4 आहे कर्मफळाचा हिशोब पूर्ण होणार. जे दिलं त्याचं उत्तर मिळणार.
मीन राशीने अनेक वेळा काहीही अपेक्षा न ठेवता मदत केली. कोणासाठी उभं राहिलं, कोणासाठी स्वतःचं नुकसान केलं, पण बदल्यात फारसं काही मिळालं नाही. तिसरा अध्याय संपताना कर्माचा हिशोब बंद होत आहे. आता तुम्हाला तुमच्या कृतीचं फळ मिळेलच, पण ते थेट स्वरूपात नसेल. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला ते स्वतःच्या कर्माला सामोरे जातील आणि तुम्हाला अचानक असा आधार मिळेल जिथून तुम्ही अपेक्षाच केली नव्हती. हे न्यायालयासारखं नसतं, हे नियतीचं संतुलन असतं. नंबर 5 आहे आर्थिक अस्थिरतेचा अंत. जगण्यासाठी संघर्ष संपणार. मीन राशीने आर्थिक बाबतीत मनापेक्षा जास्त संघर्ष केला. कधी कमाई आली पण टिकली नाही, कधी संधी आली पण वेळ चुकली, कधी मेहनत केली पण श्रेय दुसऱ्याने घेतलं. हा सगळा अनुभव कर्माच्या तिसऱ्या अध्यायाचा भाग होता. तुम्हाला पैशापेक्षा मूल्य समजवण्यासाठी. आता मात्र परिस्थिती बदलते आहे. पैसा अचानक मोठ्या प्रमाणात येईल असं नाही, पण जो येईल तो टिकणारा असेल. हळूहळू कर्ज कमी होईल, मनावरचा ताण कमी होईल आणि उद्या काय होईल ही भीती शांत होईल. हा आर्थिक बदल म्हणजे आयुष्य स्थिर होण्याची पहिली खूण आहे. नंबर 6 आहे आत्मविश्वासाचा पुनर्जन्म. स्वतःवर पुन्हा विश्वास बसणार. कर्माच्या तिसऱ्या अध्यायात मीन राशीचा आत्मविश्वास हळूहळू झिजत गेला. एकामागून एक अपयश, नात्यांमधील निराशा आणि सतत मिळणारे नकार यामुळे मनात एक प्रश्न तयार झाला, मी खरंच काहीतरी करण्यास योग्य आहे का? हा प्रश्न आतून पोखरत होता. आता मात्र परिस्थिती उलटते. एक छोटासा प्रसंग, एक अनपेक्षित संधी किंवा कोणाकडून मिळालेली साधीशी प्रशंसा हे सगळं तुमचा आत्मविश्वासाला पुन्हा उभं करणार आहे. हा आत्मविश्वास गर्वाचा नसेल, तो शांत, स्थिर आणि अनुभवातून आलेला असेल. तुम्ही आता कोणाला काही सिद्ध करण्यासाठी नाही, तर स्वतःसाठी पुढे जाणार आहात. नंबर 7 आहे आध्यात्मिक जागृतीचा शिखरबिंदू. देवाशी नातं बदलेल. मीन राशीचा आधीही देवावर विश्वास ठेवत होती, पण तो विश्वास अनेकदा प्रश्नांनी भरलेला होता. हे माझ्याच बाबतीत का? मी चुकत नसताना मला शिक्षा का? आता कर्माचा तिसरा अध्याय संपताना हा प्रश्न विचारणं थांबेल, कारण उत्तर शब्दात नाही तर अनुभूतीत मिळेल. तुम्हाला कळेल की जे घडलं होतं ते तोडण्यासाठी नव्हतं, तर आतून बदलण्यासाठी होतं. देवाशी तुमचं नातं भीतीवर आधारित राहणार नाही, ते समज, शांती आणि स्वीकारावर आधारित असेल. हा टप्पा मीन राशीला आतून अतिशय स्थिर करतो. नंबर 8 आहे एकांताची भीती संपणार. स्वतःसोबत राहणं शिकाल. एकेकाळी एकांत म्हणजे रिकामेपणा वाटायचा. कोणी बोलायचं नाही, कोणी समजून घ्यायला नाही, ही भावना मीन राशीला फार छळायची. आता मात्र चित्र बदलत आहे. तुम्ही स्वतःसोबत वेळ घालवायला शिकाल. एकांतात घाबरवणारे विचार येणार नाहीत, तर स्पष्टता येईल. हा एकांत तुम्हाला कमकुवत नाही, तर अधिक मजबूत करेल. याच टप्प्यात मीन राशीला कळतं, मी अपूर्ण नाही, मी पुरेसा आहे. नंबर 9 आहे आयुष्याच्या दिशेत मोठं वळण. नियतीचा हस्तक्षेप. तिसरा अध्याय संपल्यावर आयुष्य सरळ रेषेत चालत नाही, ते अचानक वळण घेतं. कदाचित करिअर बदलण्याचा निर्णय, कदाचित एका जागेवरून दुसऱ्या जागी जाणं किंवा विचारसरणीच पूर्ण बदलणं. हा बदल तुमच्या नियोजनामुळे नसतो, तर तो परिस्थितीमुळे घडतो. पण नंतर तुम्हाला कळेल, जर हे वळण घेतलं नसतं तर तुम्ही आयुष्यात अडकून राहिला असतात.
नंबर 10 आहे नवीन अध्यायाची शांत पण शक्तिशाली सुरुवात, खरा प्रारंभ. हा प्रारंभ मोठ्या घोषणांमध्ये होणार नाही. कोणी टाळ्या वाजवणार नाही आणि कोणी तू बदललास असं लगेच म्हणणारही नाही. पण आतून तुम्ही पूर्णपणे बदललेले असाल. तुम्ही कमी अपेक्षा कराल पण स्वतःसाठी ठाम राहाल. तुम्ही कमी बोलाल पण निर्णय स्पष्ट असतील. हा नवीन अध्याय म्हणजे दुखापतीनंतर उभं राहिलेलं शांत सामर्थ्य आणि हाच मीन राशीच्या आयुष्यातील खरा दीर्घकाळ टिकणारा प्रारंभ. जे संपलं ते नष्ट झालं नाही, ते पूर्ण झालं. मीन राशीच्या आयुष्यात काही वेदनांचा काळ होता, तो शिक्षा नव्हता, तो तयारीचा काळ होता. कर्माचा तिसरा अध्याय संपतोय याचा अर्थ असा नाही की आयुष्यात अडचणी येणार नाहीत, पण आता त्या अडचणी तुम्हाला मोडणार नाहीत, त्या तुम्हाला घडवतील. जे लोक दूर गेले ते तुम्हाला सोडून गेले नाहीत, ते त्यांच्या भूमिकेपर्यंत तुमच्या आयुष्यात होते. जे नुकसान झालं ते फक्त बाह्य होतं, आतली शक्ती मात्र निर्माण झाली आहे. आता मीन राशी वेदनेत अडकलेली आत्मा नाही, तर ती अनुभवातून आलेली शांत आणि जागरूक आत्मा आहे. पुढचा अध्याय गोंगाटात सुरू होणार नाही, तर तो शांततेत सुरू होईल. पण त्या शांततेत जे सामर्थ्य असेल ते आधी कधीच नव्हतं. जर तुम्ही इथपर्यंत वाचलं असेल किंवा ऐकलं असेल तर हा योगायोग नाही, तो एक संकेत आहे. तुमचा अंत झाला नाही, तर तुमचा खरा आरंभ आता सुरू होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदीही करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.